असं असं ना, हो काय म्हणजे जरांगे म्हणजे काय, पंतप्रधान मोदी साहेबांपेक्षा फार मोठा नेता ना काय, म्हणून सगळं अख्खा हिंदुस्थान घाबरलाय त्या जरांग्याला. तर काय सांगतोय, काही बडबडतंय, काही बडबडतंय. त्याची अक्कल हुशारी म्हणजे किती हो. तो नाशकात येऊन बोलतो की इथे ओपनची जागा आहे, ओबीसीनी का लढावं. बीडमध्ये जातो की ओपनची जागा आहे, मग तुम्ही ओबीसी इथं का लढता. मग त्याला हेही कळत नाही की ओबीसींना विधानसभेत लोकसभेत आरक्षण नाही. आता आम्ही सुद्धा येवला ओपन आहे तिथूनच निवडून येतो. समीर भाऊ ओबीसी असले तरी इथूनच निवडून आले होते खासदार. आता ज्याला एवढं सुद्धा समजत नाही तर आता काय सांगायचं आपण. आणि मोदींना तो तर असं पण बोलला होता, मोदींना महाराष्ट्रात येऊ देणार नाही असं काहीतरी म्हणाला होता पूर्वी, आठवतं का? आता मोदी साहेबांचे तर एवढ्या जंगी सभा होतात मोठमोठ्या, आणि त्याची तर कोणी तो गिनतीत सुद्धा नाही सध्या. उगीच आपला बेडकासारखं फुगायचं काय कारण आहे?
अहमदनगरमध्ये बॅनर लागले ओबीसींना ओबीसींनी सहकार्य करा, त्यावरती आपला प्रतिकात्मक फोटो आहे. तिथल्या राजेंद्र पडोळे ओबीसी कार्यकर्त्यांनी सांगितलंय की तो आपला फोटो.
मी काय करू आता, जी काय मागे जे ही जी लढाई झाली जरांगे आणि आमची, काय त्यातून ज्या जे काही ओबीसी रान पेटलं, तर त्यातून ज्या थोड्याशा ह्या काही घटना घडतात.